मॉर्निंग यूट्यूब मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ सकाळ. बघा बघा बघा, सकाळचा चहा बनत आहे. आम्ही गावाला गेलो होतो मावशीच्या मरणाला, त्याच्यामुळे दूधवाल्याला बंद केलेलं होतं. तर बघा आम्ही आता परवाच्या दिवशी आलेलो आहो. नाराज नाराज असल्यामुळे आताही मन नाराजच आहे म्हणा, त्याच्यात काही हे नाही. पण कसं मावशीची आठवण येते. मावशीला एवढ्या लवकर मरायला पाहिजे नव्हतं. मावशीच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा होत्या, पण आता काय करता, देवाला ती आवडली, देवाला देवाने तिला घेऊन गेले. तर मनात तर तिच्याबद्दल नाराजी आहेच, राहीलच. तिची आठवण सदैव आमच्या मनात राहील. तिला मिस करू आम्ही मावशीला. बघा आता काळा चहाच बनवते मी. हे बघा, याच्यामध्ये तुळशीचा पाला टाकला, हळद नाही टाकली, चायपत्ती आणि साखर टाकलेला आहे. आता काहीच खायला नाही आहे घरामध्ये, नाश्ता बनवासाठी काहीच नाही आहे. त्याच्यामुळे सुजी आहे, पण आता राहू द्या, आता त्रास येत आहे सुजी वगैरे बनवासाठी. तर त्याच्यामुळे आता चहा आणि तोच खाणार आहो मी. आई मामाच्याच गावाला आहे, अजून आलेली नाही. हे बघा, ह्या साईडच्या घरी त्या दिवशी लग्न होतं. नवरी ते आहे तेवढी खास नाही आहे नवरी, असो त्याला पसंत आली, आपण काय करणार. आपण चला तर मुली पहिलेच मिळत नाही आहे लग्नासाठी. नोकरीवाले नवरे पाहिजे, नोकरीवाले नवरे पाहिजे म्हणतात. नोकरीवाले नवरे मिळत नाही, मग पळून जातात कोणाला धरून. अशी ह्या जमान्यातली गोष्ट झालेली आहे. तर बघा मित्रांनो, आम्ही काळा चाय बनवत आहे आता. काळा चाय काळा चाय शिजल्यासारखा झालेला आहे. पिऊ वाटत नाही काळा चहा, मला तर नाही आवडत अजिबात काळा चहा, पण आता प्यावं लागते. आता उद्या वगैरे दूधवाल्याला सांगेन दूध आणून दे काकाजी म्हणून. तर बघा आता मी चाय गॅस बंद केलेली आहे, चाय गाळते. उद्यापासून दूध आता चहा सुरू करणार आहोत. तरी आता काळा चायच प्यावं लागेल. बघा मित्रांनो, काळा चायसोबत तोस वगैरे खायची इच्छाही नाही होत पहिली गोष्ट. तर बघा आता ओटा वगैरे साफ करायचा आहे. काही ना आता टमाटरची चटणीच बनवणार, भात पोळ्या बनवीन. तोच आहे, तोच खाते मी. दोन तोच घेते, मला भूक लागलेली आहे. परत एक तोच घेते. हा तोस आटा आटावाला तोस आहे हा मित्रांनो, हा नाही खाता, थोडासा पांढरा आहे, जळलावाला घेते. असा जळलेले तोस दोन तोस घेतले. आणि चला मित्रांनो, आता आपण बाहेर उन्हात जाऊ. लाईट बंद करून देते मी. तर बघा मित्रांनो, मी हा चहा घेऊन, अंधार आहे घरात, तर बाहेर जाऊन उन्हात बसून चाय पिते मी. खूप थंडी तुमच्याकडे आहे का मित्रांनो? कमेंटमध्ये सांगा ना. थंडी आमच्याकडे तर मस्त थंडी. आता जॉकेट काढलेलं आहे. चला बसून आता मी चाय पितो मित्रांनो. या आमच्या घरी चाय तोच खासाठी. ते नाही का तिथं ऊन आहे. हे बघा ऊन पडलेला आहे, सूर्य उघडला, पण घरात नाही का घुसूशच नाही वाटत. तरी मित्रांनो, चला, मी तो चाय तोच खाते. या चाय तोच खायला. धन्यवाद.